हा भैया क- काय झालं तुझ्यासोबत?
मी इकडून मला त्यांनी वाशिम सेंटरहून बोलवलं.
हां.
वडीगोद्रीला.
हां.
वडीगोद्रीला बोलिलं तिथून मला चार पाच जणांनी गाडीवर टाकलं. शिरसराळ्याला नेलं मला.
हां.
शिरसराळ्याला नेलं. तिथून मला त्या भट्टीच्या घरी नेलं.
हां.
मला सारे दारू पेले होते.
हां.
मी दारू नव्हतो पेत मा दारू फाजील फुल मला.
हां.
मला तो बाल्या म्हणला चल चोरी करायला जाऊ.
हां. हां.
मी म्हणलं नाही रे बा मा पाय असं नवं मला.
हां.
पण मी म्हणलं की तो चाकू काढला पायात टाकला माझ्या मांड्यामध्ये टाकला.
पायात चाकू टाकला तुझ्या.
इथून चाकू आतून बाहेरून काढला माझ्या.
हां. कि किती जण होते ते?
चार पाच जण होते.
काय नाव आहे त्यांचे?
मग घोल्या बाल्या
गुल्या बाल्या
हं.
अजय
अजय बट्टी
पूर्ण नाव सांग ना त्यांचे. पूर्ण हां.
बालाजी पंडित ना
गुल्या बाल्या
बालाजी एक. अजून दुसरं कोण होतं?
घोल्या बट्टी अजय
घुल्या एक. बट्टी. अजय. हे चौघजण होते.
हा
आणि तू एक. आत- असे पाच जण तुम्ही वडीगोद्री या ठिकाणी गेलेलो होतात.
हा.
त्या ठिकाणी तुझ्यासोबत समजा असा प्रकार घडला. तुझ्या तुला काय म्हणत होते ते? चोरी करण्यासाठी चल. पण तू नाकार दिला.
हा. हा.
बरोबर आहे? नाकार दिल्यानंतर तुला समजा त्यांनी मारहाण करायला सुरुवात केली.
मारहाण केली मला.
काय होतं तर कशा कशाने मारहाण झाली तुझ्यासोबत?
चाकूनी मारलं दांड्याने मारलं.
त्यांच्यापाशी चाकू होते अजून दांडे होते.
दांडे होते.
धारदार शस्त्रांनी समजा तुला मारहाण करण्यात आली.
हा मार. मी होशमध्ये नव्हतो मी.
त्याला रोडवर जाऊन
मारून
मारून रिक्षा खाली टाकलं मला.
मारून रिक्षाखाली ठाकलं. तुझं नाव काय पूर्ण सांग?
हा. किशोर दीपक शिंदे शिंदे
किशोर दीपक शिंदे. राहणार गेवराई.
गेवराई शिवाजीनगर.
शिवाजीनगर. व्यवसाय काय आहे तुझा?
म मजुरी वॉशिंग सेंटरला कामाला जातो.
वॉशिंग सेंटरला कामाला आहे.
हा.
हे तुकडे तुझे सगळे मित्र होते काय मग?
नाही त्यांनी मला मला बोलले भांजे मामाच्या नात्याने गेलो तिथं.
नातेवाईक होते का मित्र होते तुझे?
नातेवाईक होते मला मला काय माहीत नव्हतं असं होईल.
हां.
मी मामाच्या नात्याने गेलो मला तिथं लय मारहाण केली.
हं. आपण कोण आहे यांचे?
मी आई आहे.
आई आहेत आपण त्यांची.
हां.
बरं हे झालं हे तुम्हाला कवा कळलं यांनी?
अं, सर मी पोलीस स्टेशनला गेवराईच्या पोलीस स्टेशनला गेले.
हां.
हां तिथं दोन पोलीस होते.
हां.
हां दोन पोल पोराला फोन लावला मी.
हां.
पोराला फोन लागाना. तर मग मी वाशिम सेंटरला फोन लावला मी.
हां.
ते तिथं कामाला ते मालकाला माझ्या मुलाच्या.
हां.
मालकाला लावला तर ते म्हणले ते मामा आहे कोणता मामापाशी? त्याचा फोन आलता म्हणे त्याच्या मामाला अं, वडीगोद्रीला बोलिलं म्हणे त्याला.
हां.
त्यांनी शंभर रुपये घेतले आणि ते न- बस स्टँडला सोडलं.
आणि त्यांनी स्वतः
मग हे बस स्टँडला गेला ह्याला काय पण ते काही आले नाही. मग वडीगोद्री येऊन बसिलं. मग त्याला शिरसाळ्याला आणलं.
हं. हं.
शिरसाळ्याला आणलं. शिरसाळ्याहून आणल्यानंतर मी फोन बंद करून टाकला माझ्या मुलाचा. मी फोन लावते. रातभर सगळ्या मी पोलीस स्टेशनला गेले.
हं.
अं, साडे बारा वाजता पोलीस स्टेशनला गेले. गेवराई पोलीस स्टेशनला माझी तक्रार घेतली नाही.
हं.
हा तक्रार घेतली नाही तुम्ही सकाळी या म्हणे बाई.
हं.
हा ते सकाळी आल्यानंतर मला चार वाजता न- हिचा फोन आला.
हं.
कुणाचा? मामीचा.
मामीचा.
आ? मामीचा असं असं माझा मुलगा मारून टाकायला लागला. बालू प- अं, बालू पंडित काळे.
पंडित काय
बाळू पंडित काळे ह्या नावाच्या?
हा हा तू भाषे भाषेचा मुलगा आहे म्हणून मी वाचवायला आले.
हो.
हं.
तर त्याने काय केलं कुणाची मदत मागितली रोडवरच्या माणसाची?
अशी तुमच्यासारख्या माणसाची.
हं.
रोडवरच्या माणसाची मदत मागितली. सोनपेठ अं, दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये जाऊन टाकलं मुलाला.
सरकारी दवाखान्यात नेऊन टाक.
ह्याला त्यां हे हे स्वतः गेला का त्यांनी नेऊन टाकलं?
हा. नाही मामीने नेऊन टाकलं.
मी मी माझ्याच मुलाला कोडते ना सर.
हे- ह्यांनी त्यांना त्या ठिकाणी नेऊन टाकलं समजा यांना माहीत पडल्यानंतर.
हा हा हा.
हा.
हां.
तर त्याने नेऊन टाकल्यानंतर मी नंतर मी ते फोन आला की मी गेवराईहून चार वाजता गाडी स्वतःची गाडी घेऊन आम्ही अं, ह्याला सोनपेठला गेलो.
तिथं हो. आम्हाला चार वाजता कळालं.
सोन
सोनपेठहून आम्ही परळीला नेलं. परळीहून बीडला आणलं आम्ही.
हां हां.
सर हे मुलानं माझ्या असं केलं चाकू खुपसले याची काय दुश्मनी होती?
हां हां.
हा?
ते किती जण होते ते तुमचे तुम्हाला नाव सांगता येईल का त्यांचे?
हा.
हां.
अं, बालू पंडित काळे. हा?
बाळू पंडित काळे हां.
गुल्या पंडित काळे.
चार.
हां.
हा? अं, बट्टी अं, पवार.
पवार अजय सोन
हां.
अं, अजय सोळंके.
या चौघांनी मिळून समजा याला मारहाण केली आणि याला मार कुठं कुठे आहे सध्या आता तर समजा ह्याच्या पायाला
हा. माझ्या मुलाला मारायचं.
इथं इथं नशी कापल्यात त्याच्यावरती.
गंभीर मार लागलेले तर चाकून हे हे केलेलं आहे समजा.
हा.
बरं अजून कुठं मार आहे भैया तुला?
इथं
हे रिक्षा खाली ढकलून दिलेलं
हाताला मार आहे.
इथं पण आहे.
इथं पण.
रिक्षाहून ढकलून दिलं. हात तोडला माती दांड्यावर.
हे हे हात बी तोडलं का?
हा.
ह्याला बी मुक्का मार आहे समजा. इथं किती दिवसापासून आहेत तुम्ही?
अं, आता आम्ही मंगळवारी सकाळी दहा वाजता आणून इथं टाकलं आम्ही.
आळणी हॉस्पिटलला.
हा आले हॉस्पिटलला आणून टाकलं.
बरं तो पोलीस स्टेशनला कळविलं का तुम्ही असा असा प्रकार घडला म्हणून?
हा मी पारधी साहेबाला कळिलं मी.
पारधी साहेबाला कळविलं.
आमच्या गेवराईच्या पारधी साहेबाला कळिलं मी.
कळविलेलं आहे.
हा कळिलं.
पण त्या ते आत्तापर्यंत आले का इथं?
अजून काय नाही आले अजून माझी केस तक्रार घ्यायला आले नाही अजून.
आत्तापर्यंत इथं आलेले नाही.
आतापर्यंत नाही आले.
ठीक आहे.
आणि एवढी माझी विनंती माझ्या लेकराचं मला न्याय पाहिजे त्याला धरून आणणंच पाहिजे.
ठीक.
माझ्या मुलाला मारून टाकला असता एक मुलगा मारून टाकलेला पहिला. मोठा मुलगा मारून टाकलेला तिकडच्याच लोकांनी तो तोचाच हात होता त्याला मारायसाठी. आणि आता हे माझा अपंग मुलगा आहे. हे अपंग मुलगा मुलासाठी माझा मुलगा आहे. ह्यालाही मारायची प्रयत्न करायला लागली सर. माझे बाकी लेकरं चांगले नाही माझे अपंग लेकरं काम करायला गेलेले त्याला उचलून नेऊन त्यांनी मारायला या असे मारलं. हा?